मुंबई नवी मुंबई पनवेल कोकण आणि महाराष्ट्राच्या राजा घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं डायरी आगरी शिक्षण संस्था खांदा कॉलनी येथे आयोजित कामगार संघटनेचा पाठिंबा पनवेल हॉकर्स फेडरेशन व्यावसायिक विक्रेते संघ गणेश मार्केट गणेश मंदिर ट्रस्ट बीएमटीसी कर्मचारी पुनर्वसन समिती तसेच रिक्षाचालक घरेलू कामगार संघटना इमारत बांधकाम कामगार संघटना एकता कॅटलिस व सर्व युनिटमधील कमिटी व सदन श्रमिक संघ यांनी कामगार संघटना क्षेत्रातील व अन्य संघटनांनी महाविकास आघाडीचे मावळचे उमेदवार संजोग भिकुरी वाघेर पाटील यांना पाठिंबा दिला आज आपण या ठिकाणी का मला आता मला पूर्णतः या ठिकाणी त्या तुम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेल्या आहेत काय तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करणार आहात आमचा कामगार हल्ला हल्लाबोल झालेला आहे शासन योजना लागू करते

तळागाळातील कामगारांना शेवटच्या घटकापर्यंतच्या कामगारांच्या अशा ह्या संघटना काढल्या ज्या संघटना त्यांच्या उद्धारासाठी काढल्या ज्या संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी काढल्या या अशा सर्व संघटनांचं नेतृत्व मला फार अभिमान आहे की ह्या सर्वांनी फार विश्वासाने माझ्याकडे पाच वर्षापूर्वी सोपवलं आणि सांगायला देखील आनंद आहे की ह्या पाच वर्षाचा खडतर प्रवास हा तुम्ही आज पाहिला असेल की लोकांनी त्यावेळी टाकलेला विश्वास हा आजपर्यंत माझ्यावरती अबाधित आहे अगदी एखाद्या छोट्याशा कॉलवर देखील ही मंडळी एकत्र येतात कारणच असं आहे की श्याम मात्रे साहेबांनी जे वटवृक्ष या ठिकाणी लावलं आहे त्याचीच ही पायमुळं आहेत आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की रोज बाजार असेल या ठिकाणी आपण पाहिलं असेल कामगार संघटना असतील या ठिकाणी आपण पाहिलं असेल घरेलू कामगार संघटना असतील रिक्षा चालक असतील इमारत बांधकाम संघटना असतील ओबीसीचा वर्ग असेल या ठिकाणी जवळजवळ सतरा ते अठरा संघटनाचे प्रतिनिधी फक्त प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण जर पाहिलं तर, तर पनवेल उरण कर्जत खालापूर था कोपली अगदी माथेरानपर्यंत म्हातेसाहेबांचं हे जाळं संपूर्ण रायगडमध्ये पसरलेलं आहे आणि विविध क्षेत्रातल्या मच्छीमारांचे प्रश्न सोडवत असताना बीएमटीसी कामगारांचे प्रश्न सोडवत असताना महाराष्ट्रातील सुद्धा हजारो कामगार वर्ग या ठिकाणी जोडलेले आहेत आणि अशा सर्वांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा स्वीकृतपणे निर्णय घेतला आणि त्यांनी तो माझ्याकडे प्रस्ताव ठेवला की काही आपल्या संघटनेचा आपण या ठिकाणी पाठिंबा दर्शवला पाहिजे आमचे प्रश्न आम्हाला उपलब्ध करून देता आले पाहिजेत बऱ्या अर्थाने मात्रे साहेबांच्या निवासस्थानी किंवा शाळेवरती उमेदवारांनी येऊन भेट द्यावी कारण का आपण पाहिलंच आहे की श्याम मात्रे साहेब म्हटलं तर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे कार्यातले वारसदार आणि ते खऱ्या अर्थाने वारसदार असल्यामुळे त्यांची व्हिजिट परंतु मी त्यांना सांगितलं माझा परिवार हा कामगार आहे त्यामुळे माझ्या परिवाराला भेट देण्यापेक्षा माझ्या कामगारांना भेट द्या त्यांचे प्रश्न आहे का आणि त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी सर्व नेते उपस्थित राहिले आणि आम्ही सर्वांनी निर्धार केलेला आहे की इथले श्रीरंग कसे बेरंग होतील आणि अशा पद्धतीमध्ये इथे कशा पद्धतीमध्ये संजोग वाघेरे पाटील साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येतील आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांच्या हातात जी विश्वासाची मशाल आहे ती आम्ही दगदगती ठेवून ती आम्ही पेटवणार म्हणजे पेटवणारच एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते जैन जय महाराष्ट्र